Shinde सरांचा धन्यवाद करतो की त्यांनी इथे आमंत्रित केलं. याचा मागचा उद्देश एकच आहे की आम्ही ज्या फेजमधून गेलो मागचे 2 वर्ष, तर आत्ताची जी पुढची पिढी आहे त्यांना काही मार्गदर्शन व्हावं किंवा आमचा जो काही एक्सपिरियन्स आहे आणि ही जी संधी लाभलेली आहे, तर पद्मश्री येतोय आवाज? ओके आता? Okay, thank you. Padmashri doctor Baviskar sir, Deshmukh sir आणि आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय अध्यक्ष, सर्व मान्यवर, सत्काराचे यशस्वी नियोजन करणारी AIBची टीम आणि श्री शिंदे सर आणि स्वतःला सिद्ध करणारे सर्व इथं उपस्थित असलेले अभ्यासू विद्यार्थी, या सर्वांना माझा नमस्कार आणि मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. AIBला मी कसे जॉईन झालो दोन शब्दात जर सांगायचं ठरलं तर सुरुवातीला जेव्हा 11वी पासनंतर वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले की कुठल्या क्लासला जॉईन करायला पाहिजे, तर माझा मुलगा आणि मुलगी वेदांश आणि वेदिका ट्विन्स आहेत, दोन्ही एकाच क्लासमध्ये आहेत. तर त्यांनी वेगवेगळे डेमो क्लासेस केलेत, 4, 5, 6 वेगळे क्लासेस अटेंड केल्यानंतर त्यांनी बायोलॉजीसाठी शिंदे सरांचं आम्हाला सांगितलं की आम्ही सरांकडेच करणार. बरं, मग मी पर्सनली भेटलो सरांना आणि सरांनी त्यांचा जो अजेंडा सांगितला, कार्य करण्याची पद्धती सांगितली आणि जी तळमळता त्यांच्यात जाणवली, जी आत्मीयता जाणवली की त्यांनी विद्यार्थ्यांसाठी ज्या प्रकारे घडवण्याचा जो ध्यास त्यांनी घेतला होता, ते तिथंच असं वाटलं की आता यांच्याकडेच आम्ही कंटिन्यू करायला पाहिजे. सरांचं जर म्हणण्याचं जर काही म्हणायचं ठरलं तर त्यांच्यासाठी बरंचसं बोलणं वेळ कमी पडेल, कारण आता 2 वर्ष आम्ही सोबत आहोत, बऱ्याच मीटिंग झाल्या आहेत, बरेचसे डिस्कशन झाले आहेत, बरेचसे फोन कॉल झाले आहेत, तेव्हा हे कुठे आम्हाला हे यश लाभलेलं आहे. सरांचा प्रामाणिक प्रयत्न आहे, शिकवण्याची पद्धत अप्रतिम आहे आणि त्याच्यामुळंच हे जे विद्यार्थी आज बायोलॉजीमध्ये उत्तुंग यशाने पुढे आलेले आहेत, त्यांच्या पूर्णतः 100% सरांचा याच्यात वाटा आहे. जर काही एक्सपिरियन्सबद्दल बोलायचं म्हटलं तर काही टिप्स म्हणण्यापेक्षा काही काही गोष्टी फॉलो करणं आवश्यक आहे ज्या आत्ताच्या विद्यार्थ्यांसाठी, जे आत्ता 11वीत आहे, 12वीत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे time management is very very important. हे 2 वर्ष इतके लवकर जातात की कळत नाही आणि शेवटचे शेवटचे 6 महिने तर वेळच पुरत नाही. म्हणून जे आत्तापासून सरांची किंवा AIB क्लासेसची जी सिस्टम आहे की डेलीचा अभ्यास, संध्याकाळी झालेली ती टेस्ट, त्याच्यावरती असलेले डाऊट्स आणि ते त्या दिवशीचा चॅप्टरचे कन्सेप्ट क्लिअर करणे, मला बऱ्याच वेळेस आठवतं की म्हणजे वेदांश पण जे सरांनी शिकवलेलं मध्ये घराही पण ट्राय करायचा. बरेचसे बायोलॉजी सब्जेक्ट असा आहे की ज्याचे राईम्स बनवले जातात, जे शॉर्ट फॉर्म असतात ना, ते राईम्स बनवले जातात, त्याच्यामुळं सोपी पद्धत होते आणि आठवण्यासाठी मदत होते. मग बरंचसं असे जे बायोलॉजीचे वर्ड्स आहेत ते लवकर लवकर आठवत नाही. मग सरांनी इतक्या चांगल्या प्रकारे त्याचे राईम्स बनवलेत आणि ते तिथे आपल्याला आठवणीत राहण्यासाठी मदत करते. म्हणजे एवढ्या सोप्या पद्धतीने सांगितले की रस्त्यावर जर एखादी BMW car दिसत असेल तर त्याच्या रिलेटेड कोणते शब्द आहेत बायोलॉजीमधले, आता मला आठवत नाही, पण ते तिथे सांगायची सोपी पद्धत आहे. सो टाईम मॅनेजमेंट फार इम्पॉर्टंट आहे. टीचर लोकांशी संवाद फार जरुरी आहे. डाऊट क्लिअरन्स डेलीचे डेली डाऊट. वेदांशची जी पद्धत होती, रात्री 11, 12, 12 वाजेपर्यंत सरांच्या टचमध्ये राहायचं. जोपर्यंत समजत नाही, जोपर्यंत कन्सेप्ट क्लिअर होत नाही, जोपर्यंत त्याला स्वतःला सॅटिस्फॅक्शन नाही व्हायचं, तोपर्यंत तो सरांच्या इच्छा पुरवायचा आणि ते डिबेट करायचं की बरंचसं डिबेट व्हायचं की हे प्रश्न असा नाही, याचं उत्तर असं नाही, असं असायला पाहिजे. खूप हेल्दी डिबेट व्हायची आणि त्याच्यामुळे कन्सेप्ट क्लिअर झाल्यामुळे हे सोपं जातं परीक्षेला पुढे येणं. डेली टेस्टचे मार्क्स आपण जसं चालू आहे तसं ट्रॅकिंग आवश्यक आहे की आपला ट्रॅक कसा चालू आहे, आपली पद्धत बरोबर आपण त्या डायरेक्शननी चाललो आहे का, आपले मार्क्स वाढत आहेत का, किंवा येणाऱ्या ज्या टेस्ट मोठ्या जम्बो टेस्ट येतात वगैरे त्याच्यात आपला ट्रॅक कसा आहे हे कळतं, त्याच्यानुसार हे करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा बोर्ड्स एक्झाम येतात तेव्हा 2 ते 3 महिने तुमचे असेच निघून जातात ज्यात काहीच करता येत नाही. त्यामुळे बोर्ड्सच्या एक्झामच्या वेळेस तो वेळ राखून ठेवूनच उरलेल्या वेळेत अभ्यास करणं आवश्यक आहे. आम्ही घरात बरेचसे नियम पाळले होते, जसं TV आहे, मोबाईल आहे आणि गेस्टला जास्त आम्ही कुठे प्रोग्राम्स केले नाहीत. गेस्ट एंट्री पण बऱ्यापैकी कमी होती. जरी राग आला असेल आता नातेवाईकांना त्याला हरकत नाही, पण हे 2 वर्ष महत्त्वाचे होते. आता आम्ही फ्री आहोत, कुठेही जाऊ शकतो, कुणाला इन्व्हाइट करू शकतो, तो प्रॉब्लेम नाही आहे. मोबाईल बऱ्यापैकी युसेज खूपच ॲडिक्शन आहे, तरी योग्य प्रकारे वापर करावा विद्यार्थ्यांनी, तर हे त्यांच्यासाठीच आहे. 2 वर्षानंतर तर मग एवढा काही तुम्हाला त्रास होणार नाही. तर एवढे जास्त वेळ घेणार नाही. तर आपण जो सत्कार व सन्मान सर्व गुणवंतांचा करत आहात, शिंदे सर आणि AIBची टीम, आम्ही सर्व त्यांचे ऋणी आहोत. सर्व गुणवंत एक चांगला डॉक्टर होऊन रुग्णसेवा समर्पण भावनाने अजन्म करीत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. टीम AIBचे ऋण व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.